सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय सेवा. मित्रांनो, आज आम्ही धानोरा ह्या वर्धा नदीच्या जवळ आलेलो आहोत आणि आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शासन प्रशासनाला एवढी विनंती करतो की हा जो पुलिया आहे, छोट्या मोठ्या पुरामुळे लवकरात लवकर या पूल रस्ता बंद होऊन जातो, पुलाच्या वरतून पाणी जातो. यामुळे भोयगाव, गडचांदूर, भारोसा व अनेक ठिकाण त्याच्याशी संपर्क तुटतो. तर ह्या संपर्क तुटण्याचा कारण एवढंच आहे की हा पुलिया आहे खालून खालतं असल्यामुळे आणि ते मागं तुम्ही बघू शकता की ते तिथे उंचावर आहे आणि हे समोरच्या बाजूला आणखी उंच आहे. जर तिथून आणि त्या लेवलवर जर शासनाने हा नवीन पुलियाचं काम सुरू केलं आणि तो पुलिया जर बनवला तर शक्यतो इथं कमी कमी पूर येणार आणि पूर म्हणजे येणारच नाही हे एवढं तर होणार, कारण की हे हाईटवर जागा आहे आणि ते मागची जागा ते आहे ते हाईटवर आहे. तर हाईटने घेतल्यावर मुळं आपलं त्याचं उंचावर जाईल आणि पुराची शक्यता कमी होईल आणि धोका कमी निर्माण होईल. आणि ज्याच्यामुळं जसं गडचांदूर, भोयगाव, भारोसा याच्याशी संपर्क आपला तुटतो, हा समोरील भविष्यामध्ये कधीही तुटणार नाही. तरी मी शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही निवेदनाद्वारे सुद्धा मागणी करणार आहोत. तर ही मागणी शासन प्रशासनाने तात्काळ पूर्ण करून याचा निधी उपलब्ध करून हा पुलियाचं काम आणि शासनाचं तर जिम्मेदारी आहे, परंतु या गडचांदूरमध्ये इथून सर्वात जास्त रहदारी L&T, Ambuja cement factory, UltraTech आणि डालमिया कंपनी अशा खूप साऱ्या कंपन्या आहे, ज्या कंपन्याच्या इथून रहदारी येणं जाणं सर्वात जास्त आहे. तर त्या कंपनीचं सुद्धा हा या पुलियावर दायित्व पडते. त्यांनी CSR फंडमधून किंवा त्यांना स्वतःची म्हणजे आमची रहदारी आहे वा, तर ह्या माध्यमातून ह्या पुलाची जर उंच उंच पूल केला तर त्यांची सुद्धा ह्या 4 महिन्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जो गाड्या थांबतात, पूर आल्यामुळे रस्ता बंद होतो, तर हा समोर अगर यानं बनवला जर पूल तर त्यांचंसुद्धा इथं रोड रस्ता बंद होणार नाही, येणं जाणं रहदारी सुरूच राहील. तर तेवढं शासनाचं आणि तेवढं त्या कंपन्याचं सुद्धा कर्तव्य आहे की या पूल बनवण्यामध्ये त्यांनी सहभाग घेऊन ह्या लवकरात लवकर हा इथला पूल बनवण्यात यावा एवढीच विनंती करतो. आणि ते पाणी तिथपर्यंत गेलं तरी पुलिया काही तुटत नाही. हा पूल आहे, पुलियाला आपल्याला उंच करावं लागेल अशी मागणी करावी लागेल आणि प्रशासनाच्या समोर, शासनाच्या समोर मांडावं लागेल आणि निवेदन करावं लागेल. तेव्हा कुठं हे पुलिया जमत आणि डुबणार नाही आणि याच्यावर पाणी येणार नाही. वाहतूकला कधीही.
वाहतूक थांबणार नाही. हे वाहतूक चालू राहणार. या छोट्या मोठ्या पुरानं डॅमचं पाणी सोडलं तर पुरानं पाणी येते आणि पाण्याने हा पुलाच्या वरतून पाणी जाते. ज्याच्यानं गडचांदूर, भोयगाव, भारोसा हा याचे आपले संपर्क तुटून जातात. तर हे संपर्क तुटले नाही पाहिजे आणि वाहतूक रहदारी चालू असली पाहिजे. अशा माध्यमातून आपल्याला सरकार आणि प्रशासनाकडे मागणी करावं लागेल आणि ह्या पुलाला उंच करावं लागेल, अशी मागणी आपल्याला करायची आहे.